नमस्कार, मी राजेंद्र धुमाळ, श्रीनाथ देवस्थान ट्रस्टचा चेअरमन. यंदा यात्रा जवळ आलेली असून साधारणतः यंदाची यात्रा 11 फेब्रुवारी 2025 रोजी यात्रेचा प्रारंभ होतोय आणि साधारणतः 23 तारखेला मारामारीचा कार्यक्रम आहे. या अनुषंगाने आज तहसीलदार साहेब राजपूत साहेब यांनी मीटिंग तहसील ऑफिसला लावलेली, ती मीटिंग पार पडली आज. त्या मीटिंगमध्ये थोडासा त्यांनी आढावा घेतला की यात्रा कशी कशा प्रकारे होईल, तर त्याची आम्ही सर्वांनी विश्वस्त पण माझ्याबरोबर होते आणि बाकीचे कोडीचे लोक किंवा DYSP साहेब, पोलीस निरीक्षक साहेब, तसेच कोडीतमधील आणि इतर कर्मचारी, इतर मानकरी होते. तर साधारणतः आम्ही आपल्या साधक बाधक चर्चा झाल्यानंतर त्या चर्चा झाली अशी की बाबा यात्रेचा प्रारंभ कसा होईल, तर 10 तारखेला साधारणतः राऊत मंडळींचा मानाची हळद असते, हळदीचा कार्यक्रम असतो आणि हळदीच्या कार्यक्रमाला राऊत मंडळींच्या महिला दुपारी साधारणतः 2:30 वाजता वीरमध्ये येतात. आल्यानंतर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत हळद लावण्याचा कार्यक्रम असतो. तसेच दुसऱ्या दिवशी लग्नाचा विधी ज्यावेळेस असतो त्यावेळेस कोडीची पालखी आणि इतर बाकीच्या 6 पालख्या संध्याकाळी मुक्कामी साधारणतः 7 वाजता वीरमध्ये पोचतात. पोचल्यानंतर कोडीतवाल्यांच्या बरोबर समजा आपण कसं म्हणतो की लग्नाची जी भेटाभेट असते, नाथ महाराजांच्या लग्नाचाच विधी असतो, त्यामुळं लग्नाच्या भेटीसाठी आम्ही ते वराड आणण्यासाठी त्या स्थळावर जातो. त्या स्थळावर जात असताना दुपारती किंवा मुलकी पाटील, ग्रामस्थ, सीत आणि गुरव पुरोहित तसेच गावातील ग्रामस्थ सगळेजण आम्ही आपले त्यांना आत घेण्यासाठी, भेटाभेट करण्यासाठी.
मग तुम्ही तशी ती आत कशी आणता? आत ती तुम्ही ती लोक कशी आणता, म्हणजे वाजत गाजत आणता का कशी आणता?
हो, दुपारती आपला जो सराजमा बँड किंवा बँजो बाकीचं सगळंच ह्याच्यानुसार वाद्य वाजवत त्यांच्यापर्यंत जातो.
स्वागत.
त्यांची पहिली भेटाभेट होती, त्यांचे 5 लोक, आमचे 5 लोक मुकदम पाटलाच्याकडे, त्यांचे कोडीतवाल्यांचे 5 लोक, अशी भेटाभेट होऊन नंतर दुपारती जी असते ती काठीला भेटते, काटकरांच्या काठीला. काटकरांना भेटल्यानंतर काठी पुढे येते, पुढं आल्यानंतर पालखीला भेटते आणि पालखीला भेट झाल्यानंतर ती पालखी पुढे येते आणि नंतर आमची दुपारती आणि आमचे ग्रामस्थ सगळे पाटील मंडळी वगैरे ते त्याच्या पाठोपाठ मंदिरात येतो आणि त्यांची जी पालखी आहे ती त्यांच्या स्थळावर विसावते.
विसावल्यानंतर 10:30-11 वाजता, 10:30 ते 11च्या टायमिंगला राऊत मंडळी त्यांचा मानाचा पोशाख असतो. मंडवळी म्हणजे जे जे नवरदेवासाठी लागतं ते सगळे पोशाख, नवरा नवरीचे पोशाख म्हणजे देवाचे देवीचे पोशाख, हे सगळे हा मान असतो तो राऊत मंडळींचा असतो. ते राऊत मंडळी वाजत गाजत तो पोशाख घेऊन येतात. त्यांचा गाभाऱ्यात आत प्रवेश करून त्यांनी साधारणतः 11:15पर्यंत, 11:15 11:30पर्यंत तो विधी पूर्ण झाल्यानंतर ह्या गावचे देवाचे जे मानकरी असतात ते रुसलेले असतात, त्यांचा रुसवा काढण्यासाठी म्हणजे लग्नाला येण्यासाठी त्यांचा रुसवा काढावा लागतो. तो काढण्यासाठी आमदार चिंचेखाली सर्व लावाजमा म्हणजे कोडीची पालखी असेल किंवा इतर सर्व पालख्या, ज्या 4 पालख्या असतात, 5 पालख्या असतात, त्या 5 पालख्या आमदार चिंचेखाली जातात. त्यांचं रुसवा काढून माळा, रुसवा काढायचा म्हणजे काय की बाबा फुलांच्या माळा घालून त्यांचा रुसवा काढून वाजत गाजत त्यांना मंदिरात घेऊन यायचे. मग त्याचबरोबर कनेरीची आणि वाईची पालखी पण असते, त्यांना सुद्धा माळा दिल्या जातात. आणि ते आल्यानंतर मंदिरात देवाच्या लग्नाचा कार्यक्रम साधारणतः 1:30 ते 2, रात्रीच्या 1:30 ते 2 टायमिंगला होतो.
त्यानंतर तुमची तर आता यात्रे कमिटीचे तुमचे काय नियम असतील? म्हणजे आता तुम्ही यात्रेमध्ये काही लोकांना काहीच काय नियम वगैरे काय अटी ठेवलेले आहेत का? त्याबद्दल काय सांगता?
हो, या यात्रेच्या काळात समजा कसं होतं की वीरची यात्रा म्हणली की समजा बैलगाडीचं खूप मोठं बऱ्याच जणांना हौस आहे की वीरच्या यात्रेला म्हटलं की बैलगाडी. आता बैलगाडी येतात, तसेच म्हणजे खूप प्रमाणात बैलगाड्या येतात. त्या बैलगाड्या येतात त्यावेळेस त्यांची आम्ही अशी सोय केलेली की बाबा एक काही 2-3 स्पॉट केले की त्या ठिकाणी बैलगाडीवाल्यांनी तिथं मुक्काम करावा आणि तो मुक्काम केल्यानंतर त्यांची पाण्याची सोय किंवा चाऱ्याची वगैरे ते स्वतः करतात, पण पाण्याची व्यवस्था व्हावी त्याची आम्ही काळजी घेतोय. फक्त बैलवाल्यांना आमची एवढीच विनंती राहील की बैलांना मंदिराकडे घेऊन न येता ज्या ज्या स्थळावर तुम्हाला जागा दिली त्याच ठिकाणी तुम्ही थांबायचं, कारण त्यात अडचणी अशा प्रकारचे येऊ शकतात की बाबा यात्रा खूप मोठी आहे, गर्दी असते, कोण समजा बैलाची मिरवणूक काढतो, फटाके वाजवतो आणि त्यातून जर समजा भाविकांना काय त्रास झाला तर ते जोखमीचं काम आहे. म्हणून आम्ही म्हणतो की बाबा तुम्ही इकडं काय मंदिराकडे आणायचं नाही. आणि मंदिरात जर समजा आणलं, मंदिरात पण गर्दी असते. म्हणजे अशी माझी भाविकांना, बैलगाडावाल्यांना अशी माझी नम्र विनंती आहे की यात्रेसाठी तुम्ही आवर्जून या, तुम्ही आलंच पाहिजे, हे माझं प्रामाणिक मत आहे. पण मंदिराच्या जवळ न येता जिथं तुम्हाला जागा दिलेली आहे त्या ठिकाणीच तुम्ही थांबावं. तिथं काय तुमच्या अडीअडचणी असतील त्या आम्ही 100% सोडवण्याचा प्रयत्न करू.